नमस्कार. लावण्या खूपच खालच्या थराला उतरलेली असते. तिने अर्णवला कॉफीमधून गुंगीचं औषध दिलेलं असतं, त्यामुळे अर्णवला गुंगी येत असते. अर्णवचा स्वतःवरचा ताबाच सुटलेला असतो. त्यावेळेला लावण्या स्वतःशीच म्हणत असते, अर्णव अर्णव अर्णव, ए आर, आज काही झालं ना तरी तुला माझं होण्यापासून कोणीही वाचवू शकत नाही. आणि ती अर्णवला किस करणार तेवढ्यात मात्र तिथे ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरीने अर्णवला स्वतःकडे खेचून घेतलेलं असतं आणि तिने लावण्याच्या सटासट कानाखाली मारलेले असतात. ती लावण्याला बोलते, बायकोचा अधिकार तू कसा काय घ्यायला निघालीस? आणि खरं सांगायचं तर बायको असताना दुसऱ्या स्त्रीला आपल्या नवऱ्याजवळ ती येऊच देणार नाही. लावण्या, तू आज जे काही वागलेस त्याच्याबद्दल उद्या उत्तर द्यायला तयार राहा. माझ्या नवऱ्यापासून लांब राहायचं, नाहीतर त्याची बायको कशी सटासट कानाखाली वाजवेल ना आणि त्याचा आवाज कसा येईल ना हे तर तुला माहितीच आहे ना. तेव्हा अर्णव ईश्वरीच्या हातावर टाळ्या वाजवत असतो. ते बघून मात्र लावण्याला खूपच राग आलेला असतो. लावण्या खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, नाही, मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि काही झालं तरीसुद्धा मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, स्वतःचं थोबाड घे आणि इथून निघून जा आणि परत कधीच मला दिसू नकोस. तेव्हा मात्र लावण्या बोलते, ईश्वरी अगं तुझी लायकी तरी आहे का ARच्या जवळ राहायची? तेव्हा ईश्वरी बोलते, तुला लक्षात नाही आहे का मी मिसेस ईश्वरी अर्णव राजे शिर्के आहे. माझ्याशी बोलताना मानानीच बोलायचं आणि तसा जर का प्रयत्न केलास ना तर तुझ्या सटासट कानाखाली वाजवायला मला वेळ लागणार नाही. उद्या ये, उद्या आपण काय ते बोलूया. तेव्हा मात्र ती चांगलीच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की ईश्वरी खूपच रागराग करत असते. त्यावेळेला अर्णवला शुद्ध आलेली असते. तेव्हा अर्णव बोलतो, मिस इंदोर काय झालं, तू एवढी का चिडतेस? त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर तुम्हाला एवढंसुद्धा कळत नाही का आपण कसं वागायचं ते? तेव्हा अर्णव बोलतो, ईश्वरी अगं काय झालंय काय? तेव्हा ईश्वरी सगळा घडलेला प्रकार अर्णवला सांगते. तेव्हा अर्णव बोलतो, काय लावण्या अशा प्रकारे वागली? त्यावेळेला ईश्वरी बोलते, हो त्यांचा नक्कीच प्लॅन असणार तुम्हाला बदनाम करायचं. म्हणजे काल त्यांचा जर का प्लॅन सक्सेस झाला असता ना तर अर्णव सर विचार करा नक्की काय घडलं असतं ते. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, त्या लावण्याला तर मी सोडणारच नाही. आणि त्याने लावण्याला फोन लावलेला असतो आणि तिला लवकरात लवकर घरी ये असं सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र लावण्या खूपच घाबरलेली असते. तर इकडे अंजली अर्णवला म्हणत असते, चिंटू तू जरा शांत हो. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताई कसं शांत व्हायचं? खरं तर त्या लावण्याला काल काय उत्तर द्यायचं ते तर मी दिलंच आहे, पण आता मात्र मी अजिबात अर्णव सरांना अडवणार नाही, कारण लावण्याने जे केलंय ना त्याची शिक्षा तर तिला मिळालीच पाहिजे. तेवढ्यात लावण्याची घरात एंट्री झालेली असते. लावण्या घरात येताच ती लावण्या अर्णवला बोलते, AR माझं ऐकून तरी घे. तेव्हा मात्र अर्णव कसलाही विचार न करता लावण्याच्या सटासट कानाखाली हाणत बोलतो, तुझी हिंमतच कशी झाली? एक गोष्ट तुम्ही सगळ्यांनी कान उघडे ठेवून ऐकायची, मी फक्त मिस इंदोरचाच आहे आणि खरं सांगायचं तर माझं तिच्यावरती प्रेम आहे. हे ऐकल्यानंतर मात्र चांगलाच धक्का लावण्याला बसलेला असतो. लावण्या बोलते, काय आहे या ईश्वरीमध्ये जे माझ्यामध्ये नाही? AR, मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार असते, या उलट तर तुझ्या पर्सनॅलिटीला शोभेल अशी मी आहे. अरे या मुलीला तर घेऊन जायला सुद्धा तुला लाज वाटते आणि तू मात्र तिचीच बाजू घेतोस. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, पुरे, तू काय वागतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? अगं जरा विचार कर तुझ्या वागण्याचा. आज तू जे काही वागलीस ना त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, पुरे लावण्या मॅडम, आत्ताच्या आत्ता इथून निघून जायचं आणि अर्णव सर, मला ही मुलगी आपल्या ऑफिसमध्ये काम करायला नको आहे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर, तुला काळजी करायची गरजच नाही. तू निर्णय घेतलायस ना, विषय समाप्त. आता मला या विषयावरती वाद घालायचाच नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सगळंच समाप्त, मला हा विषय ताणायचाच नाही आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र त्याची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच लावण्या बोलते, अर्णव अर्णव प्लीज असं करू नकोस, प्लीज मला इथे इथे राहायची संधी दे, मला इथे काम करू दे. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, नाही, मला आता हा विषय ताणायचाच नाही आहे, प्लीज हा विषय इथल्या इथे बंद कर आणि तू आत्ताच्या आता इथून चालती पड. तू जे काही माझ्यासोबत काल केलंस ते खूपच चुकीचं केलंस. तेव्हा अंजली बोलते, लावण्या तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तू काय करत होतीस ते तुझं तुला तरी कळत होतं का? लावण्या तू जरा विचार करायला पाहिजे होतंस. चिंटूचं लग्न झालंय आता, त्याची बायको आहे आता, आणि तू तिच्याबद्दल बोलताना जरा विचार करत जायचंस. तू आता जे काही करत होतीस त्या चुकीला माफी नाही. हे ऐकताच चांगलाच धक्का लावण्याला बसलेला असतो. त्यावेळेला वल्लरी बोलते, अरे पण तिची बाजूसुद्धा समजून घ्या ना.
अर्णव, अरे तुला का कळत नाहीये तिचं तुझ्यावरती किती प्रेम आहे आणि तू मात्र येता जाता तिचाच अपमान करतोयस. अर्णव प्लीज असं नको ना करूस. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. तेव्हा अर्णव बोलतो, मामी प्लीज हा विषय इथल्या इथे थांबव, कारण मला उगाचच वाद नको आहे. मामी हा विषय जर का इथल्या इथे थांबवलास तर बरं होईल आणि तसंही ती जे वागले ना त्या चुकीला माफी नाही आहे. तेव्हा मात्र वल्लरी बोलते, पण तिचं तुझ्यावरती प्रेम होतं अर्णव, ती तुझ्याशिवाय राहू शकत नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तिचं माझ्यावरती प्रेम असेल पण माझं तिच्यावरती प्रेम नाही आहे आणि कधीच नसणार आहे, त्यामुळे बोलताना जरा विचार करा. आणि खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा खूप त्रास होतो. प्रत्येक वेळेला कशाला प्रेम आहे प्रेम आहे नाचवत असते. माझं तिच्यावरती प्रेम नाही ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे एवढं सुद्धा समजत नाही का? तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, लावण्या यापुढे माझ्या नवऱ्याच्या आसपास सुद्धा फिरकायचं नाही आणि मला ते चालणार नाही. तेव्हा लगेच लावण्या बोलते, असं नाही का वाटत तू तुझी लिमिट क्रॉस करतेस? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, मी जरी माझी लिमिट क्रॉस करत असेल ना तरी एक गोष्ट माझ्या लक्षात आहे, तू आता माझ्यासाठी काहीच लायकीची राहिली नाहीस. तुझं थोबाड घ्यायचं आणि इथना निघून जायचं. एक बायको काही सहन करेल पण तिच्या नवऱ्याच्या आसपास सुद्धा फिरकलेलं कोणत्याही मुलीला ती सहन करणार नाही. आणि मी तुला आधीच वॉर्निंग दिली होती, मी तुझ्या सगळ्या चूक माफ करेन पण दहावी चूक जेव्हा तू करशील तेव्हा मात्र मी तुला माफ करणार नाही. तेव्हा मात्र मी तुझी अशी काही धिंड काढेन की तेव्हा तुला कळेल मिसेस राजे शिर्के म्हणजे काय. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, म्हणजे म्हणजे मिस इंदोर नक्की तुला काय म्हणायचं आहे? तेव्हा ईश्वरी बोलते, जिला समजायचं आहे तिला समजलं, आता मला विषय नाही वाढवायचा, मला विषय इथल्या इथे समाप्त करायचा आहे. आणि प्लीज लावण्या तू तुझं थोबाड घे आणि इथून निघून जा. आणि ती लावण्याचा हात धरते आणि तिला फरफटत फरफटत घराबाहेर काढते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, लक्षात ठेवायचं, माझ्या मिस इंदोरच्या नादी लागायचं नाही, नाहीतर अवस्था अशीच होणार. बघितलंस तुझी अवस्था काय झाली ती? तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, तिच्या मनाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर शांत हो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ईश्वरीने लावण्याला चांगलाच दणका दिला का? आता तर ती लावण्या खूपच चिडलेली असणार, पण ईश्वरी मात्र तिला पुरून उरणार. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.